नमस्कार मंडळी, काही दिवसापूर्वी स्टार प्रवाह नशीबवान ही मालिका दाखल झाली आहे. या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. या मालिकेत प्रसिद्ध मराठी अभिनेता आदिनाथ कोठारे, नेहा नाईक आणि अभिनेता अजय पुरकर यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. सध्या ही मालिका प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेताना दिसते. असं असताना या मालिकेतील प्रमुख नायिका गिरिजा म्हणजेच अभिनेत्री नेहा नाईक याच्याबाबत एक वाईट बातमी समोर आली. नेहा नाईक ही गेल्या 2 दिवसापासून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली आहे. या संदर्भातील काही फोटोज तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. शेअर केलेल्या फोटोमध्ये तिच्या हाताला गंभीर दुखापत झाल्याचं देखील दिसते. तर या पोस्टमध्ये ती लिहिते, हॅलो, गेले 2 दिवस प्रकृती बरी नसल्याने मी ॲडमिट होते. आज डिस्चार्ज मिळाला. खूप जणांचे फोन मेसेज येत होते, पण प्रत्येकाला पर्सनली रिप्लाय करणं अवघड आहे. तुम्हा सर्वांच्या काळजीमुळे, प्रेमामुळे उभारी मिळत आहे. उद्यापासून पुन्हा कामाला सुरुवात करेन. अशीच कायम साथ द्या. असंच प्रेम आणि आशीर्वाद असू द्या. मनपूर्वक आभार, अशी अभिनेत्रीने पोस्ट शेअर करत प्रेक्षकांचे आभार देखील मानले आहेत. तर तुम्ही नशीबवान मालिका पाहता का? तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.